Shramik Ekta या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बसव फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल भाऊ नावंदे यांच्या वतीने गेल्या दोन वर्षापासून मुखेड शहरात दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात होता. यावर्षी मात्र ते साजरा केला गेला नाही. त्याचे कारण मुखेड तालुक्यात अतिवृष्टीमुळे उद्भवलेल्या पूरपरिस्थितीमुळे अनेक नागरिकांचे घरे उद्ध्वस्त झाली असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेकांनी आपले जीव गमावले आहे व दुसरे कारण म्हणजे त्यांच्या घरी अलीकडेच दुःखद घटना घडली. त्यांचे आजोबा लिंगैक्य मारुती शंकर नावंदे यांचे वयाच्या एकशे एक यावर्षी दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी वृद्धापकाळाने निधन झाले आहे. या कारणास्तव त्यांनी दरवर्षी दहीहंडी उत्सव साजरा न करता समाजहितासाठी कार्य करण्याचा निर्णय घेतला. रुग्णवाहिका त्यांच्या आजोबा लिंगैक्य मारुती शंकर नावंदे यांच्या स्मरणार्थ मतदारसंघातील जनतेच्या सेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या उपक्रमातून नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर राहण्याचा आदर्श राहुल भाऊ नावंदे यांनी दाखवला आहे. शब्दापेक्षा कृती महत्त्वाची असते हे त्यांच्या आपल्या कार्यातून अधोरेखित केले आहे. नावंदे यांनी पूरग्रस्त दौऱ्यावरून नेत्यावर टीका पण केली आहे. ते म्हणाले, पूर परिस्थितीत अनेक नेते व लोकप्रतिनिधी दौरे करताना दिसत आहेत, मात्र हे दौरे फक्त छायाचित्रापुरतेच मर्यादित असून नागरिकांना मदतीचा लाभ होताना दिसत नाही. यावर बसव फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल भाऊ नावंदे यांनी तीव्र शब्दात प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
गेल्या अनेक दिवसांपासून बसव फाउंडेशन मार्फत अनेक सांस्कृतिक उपक्रम राबवण्याचा कार्यक्रम हा मुखेड तालुक्यामध्ये आपण घेत असतो. गेल्या दोन वर्षांपासून आपण दहीहंडीचा कार्यक्रम सातत्याने या तालुक्यामध्ये घेत होतो, परंतु यावर्षी पंधरा ऑगस्ट रोजी माझे आजोबा वारल्यामुळे आणि आपल्या तालुक्यावर नैसर्गिक संकट आल्यामुळे यावर्षी आपण दहीहंडीचा कार्यक्रम रद्द करून त्याऐवजी आपल्या तालुक्याला रुग्णवाहिका आपण आपल्या बसव फाउंडेशनच्या माध्यमातून दिलेली आहे. त्या रुग्णवाहिकेचा एक शुद्ध हेतू असा आहे की सर्वसामान्य गोरगरीब जे पेशंट असतात, जे रुग्ण असतात, ज्यांना इथून नांदेडपर्यंत किंवा इथून हैदराबादपर्यंत, लातूरपर्यंत जायची सोय त्यांना व्यवस्थित राहत नाही, अशी आपण ऑक्सिजन असलेली एक रुग्णवाहिका त्याचं लोकार्पण काल दिग्रस येथे केलेलं आहे. तरी आपल्या माध्यमातून मला सर्व आपल्या मुखेडकरांना सांगायचं आहे की बसव फाउंडेशनची दहीहंडीची प्रथा ही कायमस्वरूपी सुरू राहील.
ती कधीही बंद होणार नाही आणि आपल्या फाउंडेशन मार्फत होत असलेल्या जेवढेही सांस्कृतिक उपक्रम आहे ते कधीही बाधित होणार नाही, त्याचा कुठल्याही राजकीय गोष्टींशी संबंध नाही. म्हणून कृपया करून आपण या वर्षीसाठी मी दहीहंडी घेऊ शकलो नाही त्याबद्दल मी आपली माफी मागतो, परंतु आपल्यावर आलेल्या नैसर्गिक संकटासाठी आपण एक रुग्णवाहिका आणू शकलो हे सुद्धा एक चांगली गोष्ट आपल्या तालुक्यासाठी आहे. म्हणून आपण पुढच्या वर्षीपासून पूर्ण जोमाने परत आपले सर्व उपक्रम, सर्व कार्यक्रम राबवू, एवढंच आपल्याला या ठिकाणी सांगतो.
रुग्णवाहिकेसाठी खर्च वगैरे लागतो का पेशंट?
जेवढं तुम्हाला खर्च बेसिक लागेल ती सेवेसाठी रुग्णवाहिका आहे, त्या रुग्णवाहिकेला कुठलाही अवाजवी खर्च नाही. जेवढा तुम्हाला दवाखान्यापर्यंत पोहोचेपर्यंत जे तुम्हाला त्यात तेल लागेल किंवा तुम्हाला ऑक्सिजनचा वापर होईल तेवढाच खर्च तुम्हाला त्याच्यात द्यायचा आहे, इतरत्र कुठलाही खर्च त्याच्यामध्ये नाही.
और सर, ये रुग्णवाहिका जेव्हा कल्पना कैसे?
कल्पना म्हणजे मी माझ्या घरापासूनच उदाहरण घेतलं की आमच्या आजोबांना नांदेडला नेईपर्यंत आम्हाला ऑक्सिजन असलेली ॲम्ब्युलन्स मिळाली नाही आणि तिकडे नेऊन त्यांना व्हेंटिलेटरवर शिफ्ट करावं लागलं. त्याच्यामुळं निदान किमान ॲम्ब्युलन्स ऑक्सिजन असलेली असली पाहिजे अशी त्याच्या मागची संकल्पना होती.
रुग्णवाहिका कुठे थांबवण्याचे वाहक कोण आहे?
धनराज गोंड म्हणून आमचे सहकारी आहेत, ते ती रुग्णवाहिका चालवणार आहेत, त्यांचा नंबर मी आपल्याला देतो. आणि ही जाम इथल्या पी एस सी मध्ये आपण ती थांबवणार आहे आणि जाममधून मुखेड किंवा कंधार दोन्हीकडे कुठेही जायचं असलं तरी ती एक पंधरा मिनिटाच्या अंतरावर असेल, त्याच्यामुळे जाममध्ये आपण ती मुक्कामी ठेवणार आहे.